सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित प्रश्न मालिका पाहणार आहोत. तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे माहीत आहेत ते पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच उत्तरे कमेंट बॉक्समध्ये द्या. प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? पर्याय आहेत 1627, 1640, 1630, 1619. आणि बरोबर उत्तर आहे 1630. 1630 साली शिवाजी महाराजांचा जन्म झाला. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान कोणते? रायगड, जुन्नर, शिवनेरी, पुरंदर. बरोबर उत्तर आहे शिवनेरी. शिवनेरी किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? संभाजी भोसले, शहाजी भोसले, मोरोपंत पिंगळे, राजाराम भोसले. बरोबर उत्तर आहे शहाजीराजे भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? पर्याय आहेत जिजाबाई, सईबाई, सोयराबाई, ताराराणी. बरोबर उत्तर आहे जिजाबाई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव होते जिजाबाई. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला? रायगड, सिंधुदुर्ग, पुरंदर, तोरणा. बरोबर उत्तर आहे तोरणा. छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला तोरणा जिंकला. अफजल खानाशी लढाई कुठे झाली? पर्याय आहेत सिंहगड, रायगड, प्रतापगड की तोरणा. बरोबर उत्तर आहे प्रतापगड. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक कधी झाला? पर्याय आहेत 1650, 1674, 1680, 1630. बरोबर उत्तर आहे 1674. शिवरायांच्या आरमार दलाचे प्रमुख ठिकाण कोणते? पर्याय आहेत रायगड, तुळापूर, प्रतापगड, सिंधुदुर्ग.
याचं अचूक उत्तर आहे सिंधुदुर्ग. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती? पर्याय आहेत राजगड, रायगड, तोरणा, पुरंदर. अचूक उत्तर आहे राजगड. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? पर्याय आहेत पन्हाळा, राजगड, पुरंदर, रायगड. अचूक उत्तर आहे रायगड. सिंहगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय? पर्याय आहेत पन्हाळा, कोंढाणा, विशाळगड, तोरणा. अचूक उत्तर आहे कोंढाणा. विशाळगडाचे प्राचीन नाव काय? पर्याय आहेत खेळणा किल्ला, रायगड, कोंढाणा, सिंहगड. उत्तर आहे खेळणा किल्ला हे विशाळगडाचे प्राचीन नाव. गड आला पण सिंह गेला हे कोणासाठी म्हटले जाते? पर्याय आहेत बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, हंबीरराव मोहिते, संताजी घोरपडे. याचे उत्तर आहे तानाजी मालुसरे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौदलाचे प्रमुख कोण होते? हंबीरराव मोहिते, येसाजी कंक, कान्होजी आंग्रे, तानाजी मालुसरे. उत्तर आहे कान्होजी आंग्रे. शिवरायांच्या आजोबांचे नाव काय होते? पर्याय आहेत शहाजीराजे भोसले, संभाजीराजे भोसले, राजाराम भोसले, मालोजीराजे भोसले. उत्तर आहे मालोजीराजे भोसले. मित्रो, अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील. चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहता परंतु व्हिडिओला लाईक करायला विसरता. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.